सध्या मराठी अभिनेत्री प्रिया बापट तिच्या लूकमुळे चर्चेत आहे. 75 वर्षांची प्रिया सध्या चर्चेत आहे. प्रश्न पडला ना? तर थांबा, आम्ही देतो स्पष्टीकरण. आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मने जिंकलेली प्रिया आता नव्या भूमिकेत दिसणार आहे. तिचा असंभव हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. यामध्ये ती 75 वर्षांच्या म्हातारीचा अभिनय करणार आहे. हा लूक नेमका कसा तयार झाला, काय होती त्यामागची मेहनत, याचा व्हिडिओ तिने आपल्या सोशल मीडियावर शेअर केला आणि ती चर्चेत आली. तिच्या या पोस्टनंतर सोशल मीडिया युजर्स आणि तिच्या चाहत्या वर्गाकडून कौतुक होत आहे. तिचे चाहते काय म्हणतायत हे आपण बघूया. तिचा एक चाहता म्हणत आहे, प्रिया बापट आमची लाडकी अभिनेत्री. तर दुसरा चाहता म्हणतोय, खूप छान सिनेमा, आम्ही नक्की बघणार. तर दुसरा एक चाहता म्हणतोय, असंभव, तरुणपणी 75 वयाचे आयुष्याचे फिलिंग कौतुक करायला शब्द कमी आहे.